मी त्या डॉक्टरांना फोन केला, म्हणलं निम्म करा, त्याच्यामध्ये मी बाकीचा आकडा बोललो नाही. ते आठ लाखाचं बिल केलं सोळा लाख, आणि याला म्हणले दादांमुळे पन्नास टक्के कमी केले, आठ लाख रुपये भर. फोन केला डॉक्टरला, म्हणलं का रे फार जोराला काय, मला जर वाकड्यात शिरायचं म्हणलं तर दवाखाना बंद करीन, एवढ्या चुकीच्या गोष्टी होतील. आत्ता माझ्याकडं रसाळ आला होता, त्याच्याकरता कुठे आहे का इथं, त्याच्याकरता मी फोन केला तेव्हा तिथं त्याचं बिल सांगितलं काहीतरी आठ का नऊ लाख रुपये, बरोबर ना. आणि तो म्हणला दादा निम्म करायला लावा, त्याच्या बहिणीच असणार आहे, निम्म करायला लावा. मी त्या डॉक्टरांना फोन केला, म्हणलं निम्म करा, त्याच्यामध्ये मी बाकीचा आकडा बोललो नाही. त्या डॉक्टरने पठ्ठ्याने काय केलं, ते आठ लाखाचं बिल केलं सोळा लाख, आणि याला म्हणले दादांमुळे पन्नास टक्के कमी केले, आठ लाख रुपये भर. आता त्यांनी सांगितल्यावर आत घेतला त्याला माळेगावला विचारा, त्या शरद दत्तोबाच्या सोसायटीत फोन केला डॉक्टरला, म्हणलं का रे फार जोराला काय, मला जर वाकड्यात शिरायचं म्हटलं तर दवाखाना बंद करीन, एवढ्या चुकीच्या गोष्टी होतील. तो म्हणला माफ करा, त्याने साडेसहा लाख रुपये भरले, अडीच लाख परत देतो, चार लाखात काम करतो. कोण करायला लागले विचार. आत्ता इथं दोन तास तरी झाले का रे? दोन तास पण झाले नाही. मी डॉक्टरांना म्हणलं डॉक्टर असं नाही, तुमचा ट्रस्ट आहे, ट्रस्टमध्ये काही काही शस्त्रक्रिया तुम्हाला दहा टक्के वगैरे मोफत कराव्या लागतात गरिबाच्या करता. आम्ही ज्यावेळेस त्यांना दवाखान्याचं एफ एस आय देतो जास्त, तो एफ एस आय जास्त देतो, त्याच्यामध्ये आमची अट असते की दहा टक्के बेड गोरगरिबांच्या करता तिथं राखीव ठेवायचे आणि बाकीच्या नव्वद टक्के बेडमधनं तुम्हाला जे काही कमवायचं ते कमवा, पण गरिबाला पण आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या प्रकारे मी तसं त्या डॉक्टरांना पण माझं पण जरा हल्लं, त्याच्यामुळं माझं सटकलं, त्याच्यामुळे ती त्याचं बोललो. परंतु मी नंतर पुढच्या वेळेस सांगेन त्यांना की डॉक्टर असं करू नका तुम्ही, आम्ही सांगतोय आम्हाला वाटतं की आमचं तुम्ही बिल निम्मं कमी केलं आणि पुन्हा त्याच्याच दुप्पट बिल करायचं आणि आम्हाला भासवायचं निम्मं केलं ना, हे असं आम्हाला ते मी तसं म्हणणार नाही, चुत्या बनवण्याचा प्रयत्न करू नका म्हणून. पण हा आपल्याला डॉक्टरांची गरज आहे, जरा गप बस. अवघड. अहो सोमनाथराव, त्याच्याकरता आपलं महिलांचं मेडिकल, आमचं महिला हॉस्पिटल आहे, त्याच्याकरता आमचं सिल्वर ज्युबिली हॉस्पिटल, आमचं म्हणजे आपलं सिल्वर ज्युबिली हॉस्पिटल आहे, आपलं रोहिणचं शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम चाललेलं आहे, आपलं आयुर्वेदिक हॉस्पिटल आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, आपलं सुप्याचं हॉस्पिटल आहे, सुपेकरांना विचारा कसं हॉस्पिटलचं काम चाललंय.